आज आपण इथे ना तांदळाची उकड कशी बनवायची ते पाहणार आहोत. तांदळाची उकड हा कोकणातील एक पारंपरिक पदार्थ असून सकाळच्या नाश्त्यासाठी उत्तम पर्याय आहे. ही उकड अगदी झटपट आणि नेहमीच्या साहित्यामध्ये तयार होते. पचायला हलकी आणि अतिशय चविष्ट अशी ही तांदळाची उकड आहे ना, एकदा तरी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नमस्कार, Krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर तांदळाची उकड बनवण्यासाठी ना आधी इथं साहित्य काय घेतलेले आहे ते पाहूया. तर साहित्यामध्ये मी इथं घेतलेले आहे 2 वाटी ताक. 2 वाटी ताक घेतलेला आहे. त्यासाठी इथं घेतलेलं आहे 1 वाटी तांदळाचं पीठ. त्याचबरोबर इथं घेतलेलं आहे मी 1 वाटी पाणी. तर हे बघा, ही जी वाटी आहे ना, याच वाटीचा वापर करून मी ताक, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि पाणी. हे प्रमाण परफेक्ट आहे तांदळाची उकड बनवण्यासाठी. त्याचबरोबर घेतलेलं आहे कोथिंबीर, जिरं, मोहरी, हिंग, हळद, चवीपुरतं मीठ आणि साखर. त्याचबरोबर इथं ती 4 ते 5 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि 5 ते 6 लसूण मी ठेचून घेतलेला आहे. हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेला आहे. आता आहे ना सुरुवातीला आपण हे जे तांदळाचं पीठ आहे ना, हे एका भांड्यामध्ये ऍड करणार आहोत आणि त्यामध्ये ना अगदी थोडं थोडं ताक घालून हे तांदळाचं पीठ या ताकामध्ये आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर यातील आहे ना सगळ्या गुठळ्या आपल्याला मोडून काढायच्या आहेत. त्याच्यामुळे एकदम ताक घालायचं नाही पिठामध्ये, अगदी थोडं थोडं ताक घालून हे पीठ आपल्याला छान भिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथं हे सगळं ताक मी या पिठात आता ऍड केलेलं आहे आणि बघा छान हे पीठ भिजलं गेलेलं आहे, कुठेही याच्यात गाठी राहिलेल्या नाहीये. आता तांदळाचं पीठ भिजवून झालेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर त्यासाठी पॅन मी आधीच गॅसवर गरम करायला ठेवलेला होता. पॅन चांगला गरम झाल्यानंतर यात मी ऍड केलेला आहे 2 टेबलस्पून तेल. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यातच ऍड करणार आहोत मोहरी आणि जिरं. जिरं मोहरी चांगले तडतडले गेले पाहिजे, कारण जेवढी फोडणी खमंग बसेल ना तेवढा पदार्थ छान चविष्ट बनतो. जिरे मोहरी चांगली तडतडल्यानंतर यातच ऍड करणार आहोत कढीपत्त्याची पाने. कढीपत्त्याची पाने ही चांगली तळली गेल्यानंतर त्यात हिंग ऍड करायचा आहे. गॅसची फ्लेम या स्टेजला मंद ठेवायची आहे. त्यानंतर इथं ठेचलेला लसूण ऍड केलेला आहे आणि लसूण सुद्धा ना एखाद मिनिटभर आपण छान परतून घेणार आहोत. छान तो लालसर झाला पाहिजे. इथे मी लसूण ठेचून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथं मी मिरच्या कट करून ऍड केलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर लसूण आणि मिरची तुम्ही बारीक वाटूनही घालू शकता, पण मी मिरच्या कट करून घालते. त्या जेव्हा दाताखाली येतात ना तेव्हा खूप सुंदर लागतात. मिरच्याही तळल्यानंतर आहे ना यात ऍड करणार आहे सगळ्यात शेवटी हळद, आणि हळद आहे ना एखाद मिनिटभर आपण छान परतून घेणार आहोत.
येस, तर हे बघा इथे हळदही छान परतून झालेली आहे. आता आहे ना या स्टेजला मी ऍड करणार आहे यात पाणी. जे 1 वाटी पाणी आपण घेतलेलं होतं ना ते पाणी ऍड करणार आहोत. येस, आणि यात ऍड करणार आहे चवीपुरतं मीठ. आता हे पाणी आहे ना आपल्याला उकळून घ्यायचं आहे, त्यामुळे सगळं साहित्य ऍड केल्यानंतर मीडियम फ्लेमवरती हे पाणी आपण छान उकळून घेणार आहोत. मीठ ऍड केल्यानंतर, मीठ छान मिक्स केल्यानंतर यात सगळ्यात शेवटी मी ऍड करणार आहे साखर. आणि आता हे पाणी आपण छान उकळून घेणार आहोत. तर हे बघा पाण्याला छान उकळी फुटलेली आहे आणि तुम्ही बघू शकता. आता आहे ना जे तांदळाचं पीठ आपण भिजत ठेवलेलं होतं ना, येस, ते यामध्ये आपल्याला ऍड करायचं आहे. त्यामुळे गॅसची फ्लेम या स्टेजला मंदच ठेवायची आहे. आणि बघा छान उकळी फुटल्यानंतर आहे ना यात हे आपण तांदळाचं जे पीठ होतं ना ते ऍड करणार आहोत. तर एकदा आहे ना हे पुन्हा हलवून घ्यायचं आहे की कुठे खाली तळाला बसू नये म्हणून. आणि बघा अगदी थोडं थोडं करत आहे ना हे तांदळाचं पीठ या पाण्यामध्ये आपल्याला ऍड करायचं आहे. तर याचा आहे ना एक छान घट्ट गोळा झाला पाहिजे. तर सुरुवातीला जेव्हा आपण पीठ या पाण्यात ऍड करतो ना तेव्हा हे जरा पातळ वाटत असेल, पण ते हळूहळू जसं शिजत येईल ना तसं ते छान घट्ट होत जातं. तर हे बघा एक 2-3 मिनिटातच आहे ना हे पीठ छान घट्ट होत आलेलं आहे, ते चांगलं शिजत आलेलं आहे. अजून आहे ना एक 2-3 मिनिटं आपण असंच हलवून घेणार आहोत. येस, तर हे बघा मस्त असं हे पीठ घट्ट झालेलं आहे. आता आहे ना ह्याचा एक संध असा गोळा झाला पाहिजे, त्याच्यामुळे ना हे 2-3 मिनिटं हलवून आपण हे झाकून ठेवणार आहोत. ह्याला एक दणदणीत वाफ बसली पाहिजे, छान त्याची उकड तयार झाली पाहिजे. त्याच्यामुळे ना हे सगळं छान मिक्स केल्यानंतर एक 10 मिनिटं असं आपण झाकून ठेवून देऊया. 10 मिनिटांनंतर आपण चेक करूया. तर हे बघा इथं 10 मिनिटं झालेली आहेत आणि 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मस्त अशी ही तांदळाची उकड आहे ना रेडी झालेली आहे. तर हे बघा मी तुम्हाला हलवून दाखवते, ती छान एकसारखी फिरत आहे, त्याचा एकसारखा एक गोळा झालेला आहे. तर आता इथं मी हा फ्राय पॅन वापरला होता. तुम्ही जर कढईत करत असाल ना तर तेव्हा मात्र पीठ झाकून ठेवल्यानंतर मधून मधून सारखं हलवत घ्या, कारण तळाला लागण्याची शक्यता असते. आणि आता नाही बघा आपली उकड रेडी झालेली आहे. त्यामध्ये ना मी वरून कोथिंबीर ॲड केलेली आहे. आणि हे बघा कोथिंबीर छान मिक्स झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशी ही तांदळाची उकड रेडी झालेली आहे. ती आता मी सर्व करून घेणार आहे. आणि हे बघा नाश्त्यासाठी ही तांदळाची उकड रेडी झालेली आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.